दिनांक 5 मार्च 2025 ते 4 मार्च 2030 दरम्यान सार्वत्रिक निवडणुकीद्वारे गठीत होणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्याकरिता शुक्रवारी बाबुळगाव तहसील कार्यालय येथे सुधारित आरक्षण सोडत कार्यक्रम घेण्यात आले. यात बाबुळगाव तालुक्यातील 64 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत आले. यावेळी माहिती तहसीलदार मीरा पागोरे यांनी दिली. या ग्रामविकास विभागाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार जिल्हा प्रशासनाने 1044 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. याच अनुषंगाने शुक्रवारी 18 जुलैला बाबुळगाव तहसील कार्यालयात आरक्षण सोडतीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अधिक माहिती देताना बाबुळगाव तहसीलदार मीरा पागोरे.
सरपंच आरक्षण सोडत खालीलप्रमाणे आहे. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 8 जागा असून त्या खालीलप्रमाणे आहेत. 1 हत्तीपूर, 2 फाळेगाव, 3 घाटफळ महिला, 4 एरंडगाव महिला, 5 गवंडी महिला, 6 कोंडा, 7 सावंगी मांग महिला, 8 राणी अमरावती. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी 12 जागा असून त्या खालीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये 1 कोठा अलीपूर, 2 कोपरा 1 पुनर्वसन, 3 बारड पुनर्वसन, 4 मोहम्मदपूर महिला, 5 आष्टारामपूर, 6 विरखेड महिला, 7 पिंपरी जारा महिला, 8 मादनी महिला, 9 पंचगव्हाण, 10 आलेगाव महिला ईश्वर चिठ्ठी निघाली, 11 यावली आणि 12 बोरगाव भिलसा महिला. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग एकूण 17 ग्रामपंचायती असून त्या पुढील प्रमाणे आहेत. त्यामध्ये 1 नांदुरा खुर्द, 2 नायगाव, 3 दाभा महिला ईश्वर चिठ्ठी निघाली, 4 मुबारकपूर, 5 करळगाव, 6 खडेसावंगा, 7 पिंपळखुटा महिला, 8 वरुड महिला, 9 वाटखेड बुद्रुक महिला, 10 मिठनापूर महिला, 11 पहूर महिला, 12 नागरगाव महिला, 13 सावर महिला, 14 गिमोना, 15 चोंडी, 16 वेणी महिला आणि 17 नांदी सावंगी. त्यानंतर सर्वसाधारणसाठीच्या ग्रामपंचायती 27 असून त्यापैकी 14 ग्रामपंचायती ह्या महिला आहेत. त्या पुढील प्रमाणे आहेत. 1 आसेगाव देवी सर्वसाधारण महिला, 2 लोणी ससा महिला, 3 गोंधळी सर्वसाधारण महिला, 4 वाटखेड खुर्द सर्वसाधारण महिला, 5 गळवा सर्वसाधारण महिला, 6 उमरी सर्वसाधारण महिला, 7 पाचखेड सर्वसाधारण महिला, 8 मानकापूर देवगाव सर्वसाधारण महिला, 9 कोटंबा ससा महिला, 10 टाकळगाव सर्वसाधारण महिला, 11 सरुळ सर्वसाधारण महिला, 12 नांदुरा बुद्रुक सर्वसाधारण महिला, 13 दिघी 2 सर्वसाधारण महिला आणि 14वी जी आपण काढलेली आहे ती माऊली ईश्वर चिठ्ठीने ही 14वी सर्वसाधारण महिला. याप्रमाणे बाभुळगाव तालुक्यातील सरपंच आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. धन्यवाद.